नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, शेतकऱ्यांनो तयारीत राहा, पीएम किसानचा दोन हजार रुपये हप्ता या दिवशी खात्यात येणार. या तीन गोष्टी नसेल तर हप्ता मिळणार नाही. त्यानंतर शेतकऱ्यांनो सावधान, आता खोटी माहिती दिली तर पाच वर्षासाठी काळ्या यादीत पीक विमा दोन हजार पंचवीस नवीन अट. आणि शेवटी या शेतकऱ्यांना दर महिन्याला तीन हजार रुपये मिळणार आहेत. फक्त हे एक काम करा.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पीएम किसानचा विसावा हप्ता येणार. या दिवशी देशभरातील अकरा कोटींहून अधिक शेतकरी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी पीएम किसान योजनेच्या आगामी विसाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तथापि विसावा हप्ता देण्यास विलंब होत असल्याचे दिसून येत आहे, कारण पुढील हप्त्याबद्दल अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. तथापि काही माध्यमांच्या वृत्तानुसार विसावा हप्ता आता जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलै दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला मिळण्याची अपेक्षा आहे. त्याचवेळी मागील ट्रेंडनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी जूनच्या अखेरीस ते जुलै दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जारी करू शकतात. पीएम किसान योजना, जर तुम्ही पीएम किसान लाभार्थी असाल तर तुमचे पेमेंट थांबणार नाही याची खात्री करण्यासाठी काही अनिवार्य औपचारिकता वेळेवर पूर्ण करणे खूप महत्त्वाचे आहे. दोन हजार रुपयांचा हप्ता मिळण्यास विलंब होऊ नये म्हणून तुम्ही महत्त्वाच्या गोष्टी तपासल्या पाहिजेत. ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत योजनेशी संबंधित ई केवायसी केले नाही त्यांचे पैसे अडकू शकतात, कारण ई केवायसी करणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही बँकेत जाऊन किंवा ऑनलाईन माध्यमातून ई केवायसी करू शकता. बँक खाते आधारशी लिंक करणे देखील खूप महत्त्वाचे आहे, त्याशिवाय तुमचे पैसे अडकू शकतात. पीएम किसान योजना तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन हे काम पूर्ण करू शकता. यासाठी तुम्हाला आधार कार्डची छायाप्रत, वीज बिल, पाणी बिल, टेलिफोन बिल इत्यादी पत्त्याच्या पुराव्यासाठी कागदपत्रे आणि बँक पासबुकची छायाप्रत इत्यादी आवश्यक असतील. जर तुम्ही योजनेसाठी अर्ज करताना किंवा केवायसीच्या वेळी चुकीचे कागदपत्रे सादर केली तर हप्ता देखील अडकू शकतो. बहीण योजनेचे तीन हजार रुपये एकाच वेळी महिलांच्या खात्यात जमा होणार, डबल हप्ता. लाडकी बहीण योजनेचा जूनचा हप्ता अद्याप जमा नाही. जून जुलैचे तीन हजार रुपये एकत्र मिळण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. मात्र जून दोन हजार पंचवीसचा हप्ता अद्याप जमा न झाल्याने महिलांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. जून महिना संपण्यास आता फक्त तीन दिवस शिल्लक असताना जून आणि जुलैचे हप्ते एकत्र जमा होण्याची चर्चा जोर धरू लागली आहे. यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. सरकारकडून याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा न झाल्याने संभ्रम वाढत आहे. यापूर्वीही दोन हप्ते एकत्र जमा. लाडकी बहीण योजनेच्या आतापर्यंतच्या प्रवासात अशा घटना घडल्या आहेत जिथे दोन महिन्यांचे हप्ते एकाच वेळी जमा करण्यात आले. उदाहरणार्थ मे दोन हजार पंचवीसचा हप्ता जूनच्या पहिल्या आठवड्यात जमा झाला होता. त्यामुळे आता जून आणि जुलैचे हप्ते एकत्र म्हणजेच तीन हजार रुपये जुलै महिन्यात जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यापूर्वीच्या अनुभवांमुळे ही शक्यता नाकारता येत नाही, परंतु सरकारने याबाबत स्पष्टता आणणे गरजेचे आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी यापूर्वी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांबाबत स्वतः घोषणा केल्या आहेत.
त्यानंतरच संबंधित हप्त्याची रक्कम महिलांच्या खात्यात जमा होते. मात्र जून दोन हजार पंचवीसच्या हप्त्याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. जून महिना संपण्यास अवघे काही दिवस शिल्लक असताना सरकारकडून लवकरात लवकर घोषणा होणे अपेक्षित आहे. आतापर्यंत योजनेचे पैसे कसे आले? लाडकी बहीण योजनेची सुरुवात जुलै दोन हजार चोवीसमध्ये झाली. तेव्हापासून आतापर्यंत पात्र महिलांना एकूण अकरा हप्ते मिळाले आहेत. जुलै दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत प्रत्येक महिन्याचा हप्ता नियमितपणे जमा करण्यात आला आहे. या योजनेने लाखो महिलांना आर्थिक आधार दिला असून ती राज्यातील महिलांसाठी एक महत्त्वाची योजना बनली आहे. मे महिन्याचा हप्ता जूनच्या सुरुवातीला जमा झाला होता, परंतु जूनच्या हप्त्याबाबत निर्माण झालेल्या विलंबामुळे महिलांमध्ये अस्वस्थता आहे. जून जुलैचे हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता. जून महिना संपण्यास आता फक्त तीन दिवस शिल्लक आहेत. अशा परिस्थितीत जूनचा हप्ता स्वतंत्रपणे जमा होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे जून आणि जुलैचे हप्ते एकत्रितपणे म्हणजेच तीनशे रुपये जुलै महिन्यात जमा होण्याची शक्यता आहे. यापूर्वीही असा अनुभव आल्याने ही शक्यता नाकारता येत नाही. तरीही सरकारने याबाबत अधिकृत माहिती जाहीर करावी अशी मागणी महिलांकडून होत आहे. सरकारची जबाबदारी. लाडकी बहीण योजना ही महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वाची आहे. दरमहा मिळणारी पंधराशे रुपयांची रक्कम अनेक कुटुंबांसाठी आधार ठरत आहे. मात्र हप्त्यांमध्ये होणारा विलंब महिलांमध्ये अस्वस्थता निर्माण करत आहे. सरकारने याबाबत तातडीने स्पष्टता आणावी आणि हप्ते नियमितपणे जमा करावेत अशी अपेक्षा आहे. जून आणि जुलैचे हप्ते एकत्र मिळाले तर महिलांना तीन हजार रुपये मिळतील, ज्यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळेल. खरीप पीक विमा दोन हजार पंचवीसमध्ये यापुढे याच शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार, काही नवीन अटी आहे, याची माहिती पाहणार आहोत. राज्य सरकारने पंतप्रधान खरीप पीक विमा योजना अंतर्गत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांसाठी यावर्षीपासून काही महत्त्वपूर्ण अटी व नियमात बदल केले आहेत. हे बदल योजनेअंतर्गत पारदर्शकता वाढवणे आणि खऱ्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत लाभ पोहोचवणे यासाठी करण्यात आले आहेत. योजनेच्या नव्या अटींनुसार ई पीक पाहणी प्रणालीत नोंदवलेले पीक क्षेत्र आणि विमा घेण्यात आलेले क्षेत्र यामध्ये तफावत आढळल्यास संबंधित शेतकऱ्याला पुढील पाच वर्षांसाठी काळ्या यादीत ब्लॅकलिस्ट टाकण्यात येईल. अशा शेतकऱ्यांना कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ मिळणार नाही याची स्पष्ट कल्पना देण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीविषयी शासनाला अधिकृत, अचूक आणि सत्य माहिती देणे आवश्यक आहे. चुकीची किंवा खोटी माहिती दिल्यास योजनेतील सहभाग रद्द करण्यात येईल, तसेच त्यांना अन्य योजनांपासून वंचित ठेवले जाईल. सर्व शेतकऱ्यांनी शासनाशी प्रामाणिकपणे वागून आपल्या माहितीची अचूक नोंद करावी असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. अधिक माहिती आणि मदतीसाठी आपल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दर महिन्याला तीन हजार रुपये मिळणार. तीन हजार रुपये पाहिजे असतील तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. केंद्र सरकारने देशातील असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या मजुरांसाठी एक विशेष उपक्रम हाती घेतला आहे. ई श्रम कार्ड ही योजना या कामगारांना ओळख देण्यासाठी आणि त्यांना अधिकृतपणे नोंदवण्यासाठी सुरू करण्यात आली आहे.
ही योजना खास करून अशा लोकांसाठी आहे जे कोणत्याही संघटनेखाली कार्यरत नसून वेगवेगळ्या पातळीवर मजुरी करत आहेत.
शुरू से ही मैंने ठान रखा था कि मुझे लोगों के लिए कुछ करना है।
सरकारचा उद्देश म्हणजे या कामगारांना एका व्यासपीठावर आणणे आणि त्यांच्या आर्थिक, सामाजिक सुरक्षिततेसाठी पावले उचलणे.
मेरा नाम है निकिता मरकाम, मैं ग्राम चिचालूर से हूँ।
ई श्रम पोर्टलवर नोंदणी केल्यानंतर त्यांना एक ओळखपत्र मिळते, ज्याचा उपयोग पुढील शासकीय लाभ मिळवण्यासाठी होतो. ई श्रम कार्ड योजना देशभरात रस्त्यांवर, बांधकामांवर, शेतीमध्ये आणि इतर असंघटित क्षेत्रात काम करणारे अनेक मजूर सरकारच्या मुख्य प्रवाहापासून दूर राहिलेले होते.
मैं स्व सहायता समूह से जुड़ी हुई हूँ, बिहान परियोजना से। मैं छोटी छोटी अलग अलग प्रकार की काम है वही सब करती हूँ।
ई श्रम कार्ड ही योजना त्यांना शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे.
पूरे पांच स्कूल में हमारी समूह जो है मिड डे मील चलाती है। स्कूल के लिए सामान तोलना होता है,
या कार्डाच्या माध्यमातून कामगारांची सविस्तर माहिती सरकारकडे सुरक्षित ठेवली जाते, ज्यामुळे त्यांच्या गरजेनुसार वेळोवेळी मदत करता येते.
इसके बाद स्कूल में छोड़ देती हूँ।
भविष्यातील आपत्कालीन परिस्थिती, विमा संरक्षण किंवा पेन्शनसारख्या योजनांसाठी ही नोंदणी अत्यंत उपयुक्त ठरते.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के द्वारा लखपति दीदी योजना प्रारंभ किया गया, ताकि स्व सहायता समूह की दीदियों के पास एक से अधिक आय के स्रोत हों।
ई श्रम कार्ड नोंदणी ही पूर्णपणे मोफत असून कोणतीही शिक्षणाची अट नसतानाही मजूर अर्ज करू शकतो. पेन्शन मिळण्यासाठी खास योजना ई श्रम कार्ड धारकांसाठी केंद्र सरकारकडून एक महत्त्वाची योजना राबवली जात आहे, ज्यामध्ये काही पात्र नागरिकांना दरमहा तीन हजार रुपये पेन्शनचा लाभ मिळतो.
इन योजनाओं के माध्यम से ही हम महिलाएं बेहतर ज़िंदगी जी रही हैं।
पण ही रक्कम प्रत्येक ई श्रम कार्ड धारकाला मिळत नाही, तर केवळ काही ठराविक निकष पूर्ण करणाऱ्यांनाच हा लाभ दिला जातो.
परेशानियां बहुत आई,
नागरिकांच्या मनात या योजनेबद्दल अनेक शंका निर्माण होत असून नेमकं कोण पात्र आहे, या योजनेचा लाभ कोणी घेऊ शकतो, असे प्रश्न वारंवार विचारले जात आहेत.
बहुत सारे लोग तो बोलते भी थे कि ये कहाँ जाती है, क्या कर रही है, थोड़ा सा अलग नज़र से देखते हैं करके मैंने हस्बैंड को बताया तो मैं तो कुछ नहीं बोलता हूँ ना, दूसरे लोग बोले तो क्या फ़र्क पड़ता है।
योजनेचा लाभ घेण्यासाठी काही आवश्यक अटी व पात्रता निश्चित करण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे ही माहिती समजून घेणे आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सोपी असून इच्छुक नागरिक अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात.
हम लोग के पास समूह तो था नहीं। दो हज़ार पंद्रह में बिहान परियोजना जब हमारे यहाँ आया दंतेवाड़ा जिला में, उनसे सीख करके ही मैं ट्रेनर बनी और उन मैं बाकी लोगों को भी सिखा रही।
अर्ज करताना आवश्यक कागदपत्रे आणि पात्रतेचे प्रमाणपत्र योग्य प्रकारे सादर करणे गरजेचे आहे. अर्ज स्वीकृत झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध केली जाते. त्यामुळे अर्ज केल्यानंतर यादी तपासणे देखील महत्त्वाचे आहे.
इन योजनाओं के माध्यम से ही हम लोगों ने अपना छोटा छोटा व्यवसाय किया, उसी से ही हमको आय आना शुरू हुआ और उसी से ही लखपति दीदी भी मैं बनी हूँ।
या योजनेच्या माध्यमातून असंघटित क्षेत्रातील मजुरांना वृद्धापकाळात आर्थिक आधार देण्याचा सरकारचा उद्देश आहे. त्यामुळे ज्यांना या योजनेचा लाभ मिळू शकतो त्यांनी योग्य वेळी अर्ज करून हा हक्काचा लाभ मिळवावा.
कहीं पर बी ओ बैठक हो रहा है तो वहाँ पर मुझे पहुँचना होता है, उन लोगों को जागरूक करना होता है।
पात्रता निकष ई श्रम कार्ड मिळवण्यासाठी सर्वप्रथम अर्जदार भारताचा रहिवासी असणे अत्यावश्यक आहे. कोणतीही व्यक्ती ही योजना मिळवण्यासाठी पात्र ठरावी यासाठी काही अटी निर्धारित करण्यात आल्या आहेत. सर्वात महत्त्वाची अट म्हणजे वयोमर्यादा.
मैं चाहती हूँ कि छत्तीसगढ़ के पूरे भारत की हर दीदी सक्षम हो, उसके पास कमाई का उसका अपना जरिया हो।
अर्ज करणाऱ्या व्यक्तीचे वय किमान अठरा वर्ष आणि कमाल चाळीस वर्षांपर्यंत असावे लागते. म्हणजेच फार लहान किंवा खूप वयस्कर व्यक्ती या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत.
मुझे लगता है कि ये सपना बहुत पास है और एक दिन ऐसा होगा, बदलाव बहुत जल्द आएगा।
याशिवाय अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न देखील ठराविक मर्यादेत असणे आवश्यक आहे. ही मर्यादा सरकारने एक पॉईंट पाच लाख रुपये अशी निश्चित केलेली आहे. सर्वसामान्य कामगारांचा समावेश ई श्रम कार्ड ही योजना अशा कामगारांसाठी सुरू करण्यात आली आहे जे असंघटित क्षेत्रात काम करत असतात आणि ज्यांना कोणतीही शासकीय नोंदणी किंवा सुरक्षा लाभ मिळत नाही.
मैं अपनी मम्मी का फिल्म का नाम रखना चाहता हूँ हार्ड वर्किंग मॉम।
या योजनेत मुख्यत्वे रस्त्यावर विक्री करणारे, बांधकाम कामगार, घरकाम करणारे, हमाल, रिक्षा किंवा टेम्पो चालवणारे, शेतीमजूर आणि इतर अनौपचारिक व्यवसाय करणारे कामगार यांचा समावेश होतो. त्यांच्यासाठी आर्थिक आणि सामाजिक सुरक्षेची सोय करणे हाच या योजनेचा उद्देश आहे. ई श्रम कार्ड मिळवणाऱ्या कामगारांना भविष्यातील अपघाती विमा, आरोग्य सेवा, निवृत्ती निधी यांसारख्या विविध सरकारी योजनांचा लाभ सहज मिळू शकतो. अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे. ई श्रम कार्ड काढण्यासाठी अर्जदाराकडे काही आवश्यक कागदपत्रे असणे अत्यंत गरजेचे आहे. सर्वप्रथम आधार कार्ड हे ओळखीचे प्रमाणपत्र म्हणून लागते. त्यासोबतच व्यक्तीचे रेशन कार्ड व रहिवासी प्रमाणपत्रही सादर करावे लागते. अर्जदाराचा जन्मदाखला आणि बँक खात्याचे पासबुकची झेरॉक्स प्रत देखील आवश्यक आहे. मोबाईल क्रमांक कार्यरत असावा आणि तो आधार कार्डशी लिंक केलेला असावा. अर्जासोबत पासपोर्ट साईज फोटोही जोडावा लागतो. तसेच ज्याच्या नावावर बँक खाते आहे त्याच खात्याशी आधार क्रमांक जोडलेले असणे बंधनकारक आहे. सरकारी लाभ आणि विमा सुविधा. असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी केंद्र सरकारने ई श्रम कार्ड ही महत्त्वाची योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत जे नागरिक ई श्रम पोर्टलवर नोंदणी करून आपले कार्ड तयार करतात त्यांना भविष्यकाळात आर्थिक सुरक्षेचा आधार मिळतो. विशेषतः वृद्धावस्थेत उत्पन्नाचा स्रोत नसलेल्या कामगारांसाठी ही योजना अत्यंत उपयुक्त ठरते. साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना दरमहा तीन हजार रुपयांची पेन्शन देण्यात येणार आहे. ही रक्कम थेट संबंधित व्यक्तीच्या बँक खात्यावर जमा होईल. मात्र हा लाभ मिळवण्यासाठी काही ठराविक अटी व शर्तींचे पालन करणे आवश्यक आहे. यामुळे कामगारांनी वेळेत नोंदणी करून लाभ घेणे गरजेचे आहे. साठ वर्षानंतर मासिक पेन्शन. पेन्शनचा लाभ मिळवण्यासाठी कामगारांनी पूर्वीपासूनच एक निश्चित रक्कम मासिक स्वरूपात भरत राहणे आवश्यक असते. ही गुंतवणूक कामगाराच्या वय, उत्पन्न आणि योजनेतील नोंदणी वेळेनुसार ठरते. कामगारांनी ठराविक वयापर्यंत ही रक्कम भरली तर साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शनचा लाभ मिळणार आहे. ही योजना विशेषतः अशा व्यक्तींना उपयुक्त आहे ज्यांच्याकडे वृद्धापकाळात नियमित उत्पन्नाचा कोणताही स्रोत उपलब्ध नाही. ई श्रम कार्ड हे फक्त एक ओळखपत्र नसून भविष्यातील सुरक्षिततेची एक महत्त्वाची कागदपत्र ठरते. त्यामुळे जे अद्यापही नोंदणीपासून वंचित आहेत त्यांनी लवकरात लवकर अर्ज करणे गरजेचे आहे. जर तुमच्याकडे आधीच ई श्रम कार्ड असेल तरच तुम्ही या योजनेअंतर्गत पेन्शनचा लाभ घेऊ शकता, हे लक्षात घेणे अत्यंत आवश्यक आहे. ही योजना असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी तयार करण्यात आली असून वृद्धापकाळात आर्थिक आधार देण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेली आहे. या योजनेसाठी नोंदणी केल्यानंतर दर महिन्याला एका निश्चित रकमेचे योगदान बँक खात्यामधून आपोआप वजा केले जाते. ही रक्कम फारशी मोठी नसल्यामुळे सर्वसामान्य व्यक्तीसुद्धा सहज भरू शकतो. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांनाही ही योजना परवडणारी आहे.
अधिकृत संकेतस्थळ अर्ज करण्यासाठी सरकारने अधिकृत वेबसाईट उपलब्ध करून दिली असून त्याद्वारे कोणतीही मध्यस्थी न घेता थेट नोंदणी करता येते. अर्जदाराने e Shram dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन आवश्यक माहिती भरावी लागते. नोंदणी करताना आधार कार्ड, बँक खाते क्रमांक, मोबाईल नंबर इत्यादी माहिती जवळ ठेवणे आवश्यक आहे. एकदा नोंदणी पूर्ण झाली की योजनेअंतर्गत लाभ मिळवण्याचा मार्ग मोकळा होतो. ही संपूर्ण प्रक्रिया सुलभ आणि पारदर्शक असून कामगारांनी त्याचा लाभ घ्यावा. ही योजना केवळ आजसाठीच नव्हे, तर उद्याच्या सुरक्षित वृद्धापकाळासाठी एक प्रभावी पाऊल आहे.